नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विलास मळम विनम्र अभिवादन. मासाहेब, बाळासाहेब आणि दिघे साहेब यांचं काय नातं होतं? खूप लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. बरेच वादविवाद, आरोप प्रत्यारोप सुद्धा या गोष्टीवरती झालेले आहेत. तर मी आजच्या अध्यायातून आपल्या समोर मासाहेब, बाळासाहेब आणि दिघे साहेबांचं जे नातं होतं त्या नात्याबद्दल सविस्तर शब्दांकन करणार आहे. संदर्भ विकिपीडिया. आनंद दिघे साहेब एक मोठं ठाण्यातील प्रस्थ होतं. आनंद दिघे साहेबांवरती मासाहेब आणि बाळासाहेब ठाकरे पुत्र पुत्रवत प्रेम करायचे. आनंद दिघे साहेबांवरील एक प्रसंग, आनंद दिघे साहेबांच्या आयुष्यातील एक प्रसंग, या प्रसंग असं सांगून जातो की मासाहेब आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आनंद दिघेंना आपल्या मुलासारखे वागवत होते. ह्या हे या प्रसंगातून तुम्हाला ऐकायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदा मध्यरात्री दिघे साहेबांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. कुणालाही कळू न देता ते एकटे रिक्षाने तांबे, नौपाड्यातील तांबे हॉस्पिटल इथे पोचले. पहाटे पहाटे ही बातमी विजेसारखी संपूर्ण ठाण्यावर पसरली होती. जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात चिंते चिंतेचं वातावरण, चिंतेचे सावट पसरलं होतं. ठाण्यातील सर्व त्यांची मित्रमंडळी, समस्त शिवसैनिक परिवार हॉस्पिटलच्या बाहेर तोबा गर्दी करून रस्ता पूर्ण तुडुंब भरून गेला होता. हॉस्पिटलच्या रिसेप्शन जवळ आमदार, खासदार, महापौर, नगरसेवक, सर्व कार्यकर्ते ठिय्या देऊन बसले होते. बघा काय प्रस्थ होतं असेल दिघे साहेबांचं, काय वलय होतं. दिघे साहेब एक वेगळं रसायन होतं. बाळासाहेब सुद्धा त्यांच्या शब्दकोशातील शब्द वापरताना दिघे साहेबांवरतील प्रेमापोटी काही शब्द वापरतात. मी पुढील अध्यायात ते तुम्हाला सांगणार आहे. अचानक दिघे साहेबांनी शरीराला जोडलेल्या सलाईन्स, नळ्या व यंत्राच्या तारा न जुमानता ते दरवाजाबाहेर चालू लागले. दरवाजाबाहेर जाऊ लागले ते. त्यांना कशाची तमा नव्हती, त्यांना कशाची पर्वा नव्हती. ते कुणालाच ऐकत नव्हते. जिन्यावर बसलेले आमदार मोदाजी, तरे साहेब, ठुसे साहेब, अनिल सावे, माधव मंत्री आदींचे धाबे दणाणले. सगळ्यांना घाम फुटला. ते कोणाचंच ऐकत नव्हते. डॉक्टरांनी त्यांना जराही चार पावलं सुद्धा चालायचं नाही अशी मनाई केली होती. ते तोंडातून एकच शब्द फुटफुटत होते, बघा दिघे साहेब आजारी आहेत, तांबे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, पण त्यांच्या मुखातून दोन शब्द फुटफुटत होते. मिरवणूक जवळ आली आहे, देवी मला बोलवते. काय शब्द होते असेल बघा. किती त्यांनी शिवसेनेला वाहून घेतलं होतं, किती त्यांनी बाळासाहेबांना समर्पित केलं होतं, किती ते देवाच्या चरणी धर्मावर त्यांची किती निष्ठा होती. मिरवणूक जवळ आली आहे, देवी मला बोलवतंय. आता या माणसाला रोखू शकेल तर एकच माणूस, ते म्हणजे मातोश्री मोदानी, म्हणजे त्यावेळचे आमदार मोदानी चक्क बाळासाहेबांना निकराची परिस्थिती सांगितली. बाळासाहेबांनी मोदाना फरमान दिले, फोन द्या त्याला. म्हणजे कोणाला? बाळासाहेब त्यांच्यावरती पुत्रवत प्रेम करायचे. फोन द्या त्याला म्हणजे दिघे साहेबांना. मोदानी रिसिव्हर दिघे साहेबांच्या कानाला लावला. पलीकडून मासाहेब बाळासाहेबांनी काय काय कान टोचले ते फक्त दिघे साहेबांना आणि मासाहेब आणि बाळासाहेबांनाच माहीत होते. जवळजवळ दोन ते तीन मिनिटं हे संभाषण चालू होते आणि रागाच्या भरात दिघे साहेबांनी फोनचा रिसिव्हर आपटून टाकला. मीनाताई ठाकरे म्हणजे मासाहेबांना, बाळासाहेब ठाकरे यांना दिघे साहेबांनी आराम करावा अशीच इच्छा होती. बघा, एखाद्या मुलाला प्रेम करतोय म्हणजे नक्कीच पुत्रवत प्रेम होतं ना ते. त्यांनी आराम करावा दिघे साहेबांनी अशी त्यांची इच्छा होती, मनोमन त्यांना इच्छा वाटत होती. आणि चक्क तासाभरात मासाहेब आणि बाळासाहेब स्वतः दिघे साहेबांना भेटण्यासाठी ठाण्यात पोहोचले. खूप महत्वाचा विषय आहे तो, खूप महत्वाचा विषय आहे. बघा की किती प्रेम आहे बाळासाहेबांचं मासाहेबांचं आनंद दिघेंवरती. बाळासाहेबांनी आणि मासाहेबांनी दिघे साहेबांना ज्या रूममध्ये ठेवलं होतं त्या रूममध्ये ते पोचले. चक्क एक तास बाळासाहेब, दिघे साहेब आणि मासाहेब एका रूममध्ये त्यांच्या खोलीत बसले होते. जाता जाता बाळासाहेबांनी आणि मासाहेबांनी दिघे साहेबांना सज्जड दम दिला आणि सांगितलंय, आता फक्त आरामच करायचा, जरा सुद्धा स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. यातून तुम्हाला काय दिसत असेल? एका मुलावरती आपण आपल्या म्हणजे एखाद्या वडिलाचं आईचं आपल्या मुलावरती किती प्रेम असतं, एवढं प्रेम, पुत्रवत प्रेम, मुलासारखं प्रेम बाळासाहेबांचं मासाहेबांचं आनंद दिघे साहेबांवरती होतं. काही ब पुलाखालून बरंच पाणी गेले. पुढील अध्यायात मी येतोय. आज इथपर्यंतच. मासाहेब, बाळासाहेब आणि दिघे साहेबांचं जे काही नातं होतं ते तुमच्या समोर मांडलेला मांडण्याचा छोटा प्रयत्न केलाय. चुकभूल द्यावी घ्यावी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.